श्री स्वामी समर्थ. या पोहे खायला पोहे करत आहे मी. नाश्ता कोणाला करायचा असेल तर प्लीज येऊ शकता. गरिबाच्या घरचा नाश्ता बघा कसा लागत आहे. पोहे मी करत आहे. मोहरी घातलेली आहे थोडी, ते तडतडून द्यायचं जरासा. कढीपत्ता घालणार आहे. रेसिपी म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. सध्या शेंगदाणा नाही आहेत, चार होते तेच टाकलेले आहेत. चांगलं भाजून द्यायचं. कांदा मिरची घालून घ्यायची. जे घरात अवेलेबल आहे तेच मी घातलेलं आहे. थोडं जिरं आहे, जिरं टाकत आहे. माझ्यात काय मसाल्याचं भांडं वगैरे नाही आहे, हे प्लॅस्टिकचं आहे साधं, त्यामुळं मी हे असंच ठेवते आहे. कोथिंबीर वगैरे काय नाही, जसं आहे तसं मी करत आहे. तुम्हीही ट्राय करा. तुमच्याकडे कोथिंबीर वगैरे असेल तर तुम्ही ॲडजस्ट ॲड करू शकता यामध्ये, पण माझ्याकडे नाही आहे आता, मी जे आहे तेच वापरत आहे. आज आहे मंगळवार, पण मंगळवारचा बाजार आहे, पण आम्ही गेलेलो नाही आहे, कारण आता तेवढं पैसे नाही आहेत, इन्कम नाही आहे तेवढा आपला जास्त. महिन्याला कारभाऱ्यांचा पेमेंट होतं बारा तारखेला, त्यामुळे आता आपल्याकडे काही स्टॉक शिल्लक नाही आहे. ॲडजस्ट करायचं. शेतकऱ्याचं आयुष्य कसं असतं हे बघू शकता तुम्ही. एक आहे तर एक नाही आहे. अरे बापरे. कांदा भाजलाय चांगला, जिरं वगैरे टाकलेलं आहे मी. शेंगदाणे अजून फोडायचे आहेत, भुईमुगाच्या शेंगा आहेत ते मी फोडलेल्या नाहीत, आता फोडणार आहे आज. जरासं हळद टाकते, कलर येईल चांगला.
काय म्हण्या म्हणायला सारखी भूक लागते. दिवसातून दहा वेळा त्याला चपाती लागती, भात लागतो. तुझ्या नादात मीठ घातलं जास्त मी. आत्ता पिलास का नाही दूध? सारखं तुला बरं लागतंय. बघा कसे झाले पोहे गरिबाच्या घरची. बघू शकता कसं केलेलं आहे मी. जे घरात अवेलेबल आहे त्यातच करते मी, जास्त काय हे करत बसत नाही. थोडंसं हे व्हायला पाहिजे. मीठ आहे का बघते. हम्म, छान झालेलं आहे. मिरची जास्त चरचरीत असल्याशिवाय चांगलं लागत नाही. मी मिरची असावी लागते, तिखट असल्याशिवाय छान लागत नाही. छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. कोथिंबीर वगैरे से त्याला सजावट करायला वगैरे काय नाही आहे, लिंबू पण नाही आहे, त्यामुळे जे आहे ते आम्ही, तुम्ही पण या खायला. श्री स्वामी समर्थ.